News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. शहर बार असोसिएशनने राहुरी येथील ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांच्या हत्याच्या निषेधार्थ आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सुरू करण्यात यावा या मागणीसाठी नगर शहर वकील संघटनेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या धरणे आंदोलनास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला. याप्रसंगी शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, ॲडव्होकेट अनिता दिघे, विभाग अध्यक्ष महेश चव्हाण, किरण रोकडे आदी उपस्थित होते. नगरमध्ये वकील दाम्पत्यांची निर्घृण झालेली हत्या ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. वकील आपलं काम करत असताना हा त्यांच्या व्यवसायाचा भाग असतो, त्यामुळे कोणत्याही वैयक्तिक स्वरूपाचे वैर ठेवणं गैर आहे. त्यामुळे वकिलांवर हल्ले होण्याच्या घटनांमध्ये वाढ होतीये. या पार्श्वभूमीवर नगर शहर वकील संघटनेनं ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सुरू करण्यात यावा यासाठी सुरू केलेल्या आंदोलनास मनसेच्या वतीनं पाठिंबा दर्शवत शासनानं याबाबत तातडीनं निर्णय घेऊन वकिलांना संरक्षण द्यावं, तसेच या घटनेतील आरोपींवर कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा कोणी असे धाडस करणार नाही. वकील हा समाजातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या रास्त मागण्या मान्य होणे आवश्यक आहे. याबाबत मनसे शासनाकडे पाठपुरावा करेल. वकिलांवरील अन्यायाविरोधात मनसे कायम त्यांच्या पाठीशी उभी राहील.
नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील आढाव दाम्पत्याचा, ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचा जो निर्घृणपणे खून करण्यात आला आहे त्याचा निषेध म्हणून आणि त्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सरकारने लागू करावा यासाठी अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीने जे धरणे आंदोलन चालू आहे त्या धरणे आंदोलनात <clears throat> सर्व समस्त वकील मंडळी सहभागी झालेले असून त्यांच्या धरणे आंदोलनास महाराष्ट्र नवनिर्माण सेना नगर शहर यांच्यातर्फे आम्ही पाठिंबा देत आहोत आणि सरकारला विनंती करत आहोत <clears throat> की अत्याचाराविरोधात लढणारे वकील, न्याय मिळवून देणारे वकील बांधव, वकील भगिनी यांच्यावर अशा प्रकारचे जर हल्ले होत असतील तर ते शासनासाठी शरमेची बाब असून आता वकील संघटनेने धरणं आंदोलन धरलेलं आहे तर त्यांच्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सदैव वकिलांबरोबर प्रत्येक आंदोलनात राहील असं मी माझ्या पक्षाच्या वतीने शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.